नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिवनेरीवर राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पाळणा जोजवला. फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 395वी जयंती देशभरात साजरी केली जाते. त्यानिमित्तानं किल्ले शिवनेरीवर हिंदवी स्वराज्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असून छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला गेला. ज्या ठिकाणी शिवरायांचा जन्मोत्सव साजरा केला जाणार होता त्या ठिकाणी गाभाऱ्यात विविध फुलांनी आकर्षकरित्या सजावट करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती शिवाजी महाराजांची यंदा 395वी जयंती साजरी केली जात असल्यानं शिवनेरी किल्ल्यावर या दिमाखदार सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली होती. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते जयंती सोहळा संपन्न झाला. या सोहळा दरम्यान मान्यवरांच्या हस्ते शिवाई देवीची महापूजा देखील करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पाळणा जोजवला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार ही उपस्थित होते. जयंतीनिमित्त शिवनेरी किल्ल्यावर मर्दानी खेळांचं आयोजनही करण्यात आले होते.
जिजाऊ शहाजी तुम्ही हो धन्य, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. चौदा विद्या 64 कला, गुरु तुकोबा लाभले राजांना, गनिमी काव्याचा डाव मांडिला, शंभूच्या वाही त्यांनी घडविला, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. पराक्रमी राजे वीर झुंजार, साद घालती डोंगर दऱ्यास, स्वराज्याची ही दौलत थोर, भगवा झळके हो तोरण्यावर, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. सूर्याजी तानाजी येसाजी कंक, मावळे जमविले एकाहून एक, स्वराज्य निर्मितीस झाली सुरुवात. हर हर महादेव, हर हर महादेव, गर्जना घुमली साऱ्या जगात, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. लोककल्याणकारी जाणता राजा, प्रजाहित रक्षक माझा शिवराया, अनमोल जाना, राजे शुभांना करूया मुजरा, राजे शुभांना करूया मुजरा, राजे शुभांना करूया मुजरा, जन्मले शिवराया जो जो, जन्मले शिवराया जो जो, जन्मले शिवराया छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बाळाचं नाव ठेवलंय शिवाजी, शिवाजी, शिवाजी.